शेअर मार्केटला शनिवार आणि रविवार सुट्टी असते. शिवाय ज्या दिवशी बँकांना सुट्ट्या असतात किंवा सरकारी सुट्ट्या जाहीर होतात त्या दिवशीही शेअर मार्केट पूर्णपणे बंद असतं. मात्र पुढच्या आठवड्यात शनिवारी शेअर बाजार सुरू ठेवण्याचा निर्णय एन एस ई आणि बी एस ईनं घेतलाय. अठरा मे रोजी सकाळी सव्वा नऊ ते दहा पर्यंत आणि पुन्हा सकाळी पावणे बारा ते दुपारी बारा चाळीस पर्यंत शेअर्स खरेदी विक्री करता येणार आहे.
शेअर मार्केटचं कामकाज आठवड्यातून पाच दिवस चालतं. सोमवार ते शुक्रवार या काळात सकाळी सव्वा नऊ ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत शेअर बाजार सुरू असतो. शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी शेअर बाजार बंद असतो. तसंच सरकारी सुट्टीच्या दिवशीही शेअर बाजार बंद ठेवण्यात येतो. मात्र आता पुढील शनिवारी म्हणजे अठरा मे रोजी शेअर बाजार सुरू असेल. या दिवशी डिझास्टर रिकव्हरी साईटसाठी टेस्टिंग होईल. कोणत्याही प्रकारची मोठी समस्या निर्माण झाल्यास त्याला सहजपणे तोंड देता यावं यासाठी ही सुविधा उभी करण्यात येणार आहे. शनिवार अठरा मे रोजी दोन विशेष सत्र होणार आहेत. पहिलं सत्र सकाळी सव्वा नऊ ते सकाळी दहापर्यंत असेल आणि दुसरं सत्र सकाळी पावणे बारा ते दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत होईल. या कालावधीत शेअर खरेदी विक्री करता येईल. यापूर्वी दोन मार्च रोजी अशाच प्रकारचं सत्र आयोजित करण्यात आलं होतं.